एकट्याने हा व्हिडिओ बघायचा नाहीये. जर तुम्ही आई बाबा असाल ना, तर तुम्ही तुमच्या मुलाला सोबत घेऊनच हा व्हिडिओ बघायचा आहे. आता तुम्ही म्हणणार, सर आम्ही मुलंच आहोत, काही हरकत नाही, आई बाबांना बोलवा. कारण आजचा जो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला तुमच्या मुलांसोबत बघायचा आहे. तुम्हाला समजेल की आपला मुलगा इंग्रजीमध्ये किती वीक आहे किंवा वीक नाही आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, परीक्षेमध्ये आमच्या मुलाला इंग्रजीमध्ये ठीकठाक मार्क्स मिळतात, शाळेमध्ये एक्झाम होतात, त्याच्यामध्ये त्याला 20 पैकी 16-17 मार्क्स मिळतात आणि मग आपण खुश होतो. बऱ्याच वेळा काय होतं, जे मार्क्स परीक्षेतले मार्क्स मुलांची प्रॉपर गुणवत्ता दाखवतील असं नाही, त्याची जी समज आहे त्या भाषेची ती बरोबर असेलच असं नाही. सो I am sure जे मी तुम्हाला म्हटलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही तुमच्या मुलांना बोलावला असेल, तुम्ही जर मुलं असाल, विद्यार्थी असाल तर आईबाबांना बोलावलं असेल. आज तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, ही जी वाक्य आहेत, मी अगदीच काही ठराविक वाक्य घेतलेत बरं का, म्हणजे मी पूर्ण इंग्रजी घेतलेलं नाही. साधारणतः चौथी पाचवीच्या विद्यार्थ्याला जो सिलेबस यायला पाहिजे तिथपर्यंतच मी घेतलंय. मग आता तुम्ही नववी दहावीची मुलं असाल, तुम्ही मोठे विद्यार्थी सुद्धा असाल. सो जनरली मी ही अपेक्षा करतो की ही जी वाक्य आहेत ही साधारणतः चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना यायला पाहिजे. सो पहिलं वाक्य, ती बाजारात मासे विकते, हे वाक्य तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही तिथे ट्रान्सलेट करा, ती बाजारात मासे विकते. गुड. आता मी हे आन्सर लिहितोय बरं का, शी सेल्स फिश किंवा फिशेस, ठीक आहे ना, काही चालेल, सिंग्युलर दोन्ही प्लुरलच आहे. She sells fish or fishes in the market. आता मला सांगा बरं, तुम्ही किती जणांनी शी सेल्स असंच लिहिलं? आता काही जणांना सर आम्ही स नाही वापरला, आम्ही शी सेल म्हटलं नाही का. काही जणांची ऑर्डर चेंज झाली असेल किंवा काही जणांना हे वाक्यच जमलं नसेल. पुढच्या वाक्याकडे जाऊया. ती मटण खात नाही. मटण म्हणजे मीठ, ठीक आहे, तुम्हाला मी शब्द सांगतोय मीठ. कसं वाक्य कराल, ती मटण खात नाही. ओके, बनवलं बघा इकडे. शी, शी तर सगळ्यांनाच माहिती आहे, तिला शी म्हणणार सगळ्यांना माहिती आहे. जर तुम्हाला हेही माहिती नसेल तर तुमचं इंग्रजी खूपच वीक आहे, ठीक आहे. शी डझंट. आता मला माहिती आहे तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी म्हटलं असेल सर आम्ही हे वापरलेलंच नाही, आम्हाला माहितीच नाही डझंट का वापरायचं आहे, नाही का. She doesn't eat meat. So हे वाक्य बऱ्याच जणांचं चुकलं असेल आणि मला खात्री आहे तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी डझंट वापरलंच नसेल, काही जणांनी फक्त नॉट वापरलं असेल, बरोबर ना. मी जे म्हणतोय तुम्हाला पटत असेल, तुम्ही म्हणाल सर तुम्हाला हे कसं कळतंय, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं हेच युनिक प्रॉब्लेम्स असतात की त्यांना एक्झॅक्टली ग्रामर कळत नसतं, की डझंट का वापरायचं आहे, डोंट का वापरायचं आहे कळत नाही. पोलिसांनी मला रस्त्यात अडवलं, हे तिसरं वाक्य तुमच्यासाठी आहे, करा.
ओके, केलं का? पोलिसांनी मला रस्त्यात अडवलं. The police stopped, stop बरं का, स्टॉप नाही, स्टॉप मी रस्त्यात. तुम्ही ऑन the way म्हणा. थोडा शब्द चुकला असेल तरी हरकत नाही, तुम्ही कोणी ऑन the road म्हटलं असेल नाही का. शब्दशः समजा जरी आपण नाही केलं किंवा तुम्ही ते केले तरी हरकत नाही, पण तुमचं हे बरोबर आलं का? The police stopped की तुम्ही फक्त स्टॉप म्हटलं है ना, कारण जर तुम्हाला सिंपल पास्ट माहिती नसेल तर ह्या चुका होणार. तुला हॉटेल आवडलं नाही का? आता हा प्रश्न आहे. आता मला हा प्रश्न तुम्ही बोलून दाखवा आणि मला खात्री आहे ही वाक्य बनवणाऱ्यांची सुद्धा आता हे वाक्य चुकायला लागते, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना सिंपल वाक्य बोलता येतात पण जेव्हा प्रश्न विचारायचा असतो तेव्हा कन्फ्युज होतात. जसं की तुला हॉटेल आवडलं नाही का, केलं का वाक्य? ओके. आता मला सांगा तुमच्यातले किती जणांनी सुरुवात डीडने केलेली आहे? आता तुम्ही बरेच जण म्हणाल सर आम्ही डीडने केलीच नाही, आम्हाला माहितीच नाही डीड का वापरलं. So did you not like the hotel? आता हा जो नॉट आहे तुम्ही जरी सुरुवातीला म्हटलं असं तरी चाललं असतं, didn't you like the hotel असंही चालेल, हरकत नाही. पण आता तुम्ही म्हणणार सर did पहिलाच का वापरला हेच आम्हाला माहिती नाहीये, बरोबर ना? आम्ही तर आमच्या ब्रोकन इंग्लिशमध्ये आम्ही काहीतरी वाक्य बनवलं. मी कार चालवत होतो. आता हे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये करा, मी कार चालवत होतो. केलं का? ठीक आहे. सांगू मी हे वाक्य कसं ट्रान्सलेट होईल? I was driving a car. I was driving a car. So हे मे बी तुम्ही बऱ्याच जणांनी कदाचित बरोबर बनवलं सुद्धा असेल. त्याने अनेक गोष्टी खरेदी केल्या आहेत. आता हे वाक्य पुन्हा कुठल्या टेन्समध्ये तुम्हाला कळलं पाहिजे, कारण तुम्ही बरेच जण ही वाक्य चुकाल. त्याने अनेक गोष्टी खरेदी केल्या आहेत. येस, त्याने म्हणजे काय? दे का ही? ही, सॉरी, ही. आता he has. आता तुम्ही म्हणणार सर हॅज कशासाठी, बरोबर? जेव्हा प्रेझेंट परफेक्ट टेन्सवालं वाक्य असतं त्यावेळी आपण त्याच्यात हॅज वापरतो. आता तुम्ही म्हणणार सर प्रेझेंट परफेक्ट टेन्स कसा ओळखायचा, बरोबर? सो ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या वीक आहेत त्यामुळे तुम्हाला ते ओळखता येत नाही. He has bought अनेक गोष्टी, many things or lot of things.
आता इथे हॅजच का वापरला, मग हॅज, have, had कसं वापरलं जातं, हे तुम्हाला बेसिक नॉलेज इंग्रजीचं असायला पाहिजे. आणि आता हे शेवटचं वाक्य आहे बरं का. जर तुम्हाला असं वाटतंय ना की सर आमचं हे चुकलंय, तर मग हे वाक्य तुमच्यासाठीच आहे. मी तुमचा क्लास जॉईन करायला पाहिजे असं वाटत असेल की नाही तुम्हाला आत्ता? आता ही एवढी वाक्य ट्रान्सलेट केल्यानंतर तुम्हाला तुमचं इंग्रजी समजल्यानंतर तुम्हाला हे वाक्य बरोबर वाटते का, मी तुमचा क्लास जॉईन करायला पाहिजे? मग एकदा ट्रान्सलेट करून बघा. आणि जर ट्रान्सलेट करता येत नसेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि आपली रायटिंगची बॅच सुरू होते, लहान मुलांसाठीच आहे, म्हणजे सहावी सातवीच्या खालच्या मुलांसाठीच ही बॅच आहे. ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता रायटिंगची, ज्याच्यामध्ये या सगळ्या वाक्यरचना तुम्हाला शिकवल्या जातील. सो मी तुमचा क्लास जॉईन करायला पाहिजे हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं करणार? I should join your class. So काय मग वाक्यरचना बघितली, तुम्हाला वाक्य किती जमली तुम्हाला कळलं असेल, बरोबर? सो आता जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला वाटते नाही सर आता आम्हाला इंग्रजी शिकण्याची आवश्यकता आहे, आम्हाला वाटते आमचं इंग्रजी वीक आहे, तर हा दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता किंवा कॉल करू शकता. आणि पुढे 2026 जानेवारी 2026मध्ये जी बॅच सुरू होते त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशनसुद्धा घेऊ शकता. धन्यवाद.